सगळ्यांना पहिल्यांदा नमस्कार. आम्ही संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल चिंचेवाडी इथून आमची टीम आलेली आहे. आमदार राजेशदादा पाटील वैद्यकीय सेवा कक्ष आरोग्य शिबिर यांच्या संयुक्त विद्यमानं आपण आज इथे एक मोफत शिबिराचा कॅम्पची आज आपण एक योजना केलेली आहे. आमची डॉक्टर्सची टीम, आमच्या हॉस्पिटलची टीम आज तुमच्या सेवेसाठी इथं आलेली आहे. त्यामुळे सर्वांना आवाहन आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. थोडंसं हॉस्पिटलबद्दल सांगेन. आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे जे जनरल मेडिसिन आहे त्याची हे केली चिकित्सा केली जाते. सोबत नेत्ररोग आहे, कॅन्सरची ऑपरेशनपासून रेडिएशन, किमोथेरपी, त्याच्यानंतर पंचकर्मा सोयी सुविधा हे सर्व अवेलेबल आहे आणि ते सर्व निशुल्क आहे किंवा योजनेमध्ये बसेल तर महात्मा ज्योतिराव फुले योजना आहे, एम जे पी जे वाय म्हणतात. केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी मोफत बसवलं जातं. भरपूर प्रकारचे ऑपरेशन्स या योजनेत बसलेले मिळतात आणि या सर्वांचा लाभ घ्यावा. तुमच्या आजच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आमच्याशी बोलाव्यात आणि सहकार्य करावं एवढी विनंती. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करून सर्वांच्या वतीनं तुमचे आभार पण म्हणून आपण आपलं काम सुरू करायचं आहे. या ठिकाणी आता संबंधित रुग्णांची तपासणी संपन्न होईल. प्रत्येक जो विकार आहे त्या विकाराप्रमाणे डॉक्टर इथं बसतील आणि आपण काय करायचं आहे त्याप्रमाणे आपण आपण तपासून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून हे शिबिर या ठिकाणी सुरू करण्यासाठी जाहीर करतो.